विद्यार्थ्यांच्या गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी कटिबद्ध असलेल्या महाराष्ट्र सरकारच्या शाळा प्रवेशोत्सव उपक्रमाला आज सुरुवात झाली आहे. आमदार राजेश क्षीरसागर यांनी आज जाधववाडीतील प्रिन्स शिवाजी विद्या मंदिरात येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला पुष्प देऊन स्वागत केलं. यावेळी त्यांनी ही शाळा दत्तक घेत केवळ स्वागताचं नव्हे तर विकासाचंही वचन दिलंय. तसंच आमदार निधीतून दहा लाखांचा विकास निधी दिला जाईल अशी घोषणा आमदार राजेश क्षीरसागर यांनी यावेळी केली आहे. महाराष्ट्र शासनाच्या विविध शैक्षणिक योजना फक्त तांत्रिक मर्यादांपुरत्या न राहता विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी प्रभावीपणे राबवल्या जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज शाळा प्रवेशोत्सव उपक्रमांतर्गत जाधववाडीतील प्रिन्स शिवाजी विद्या मंदिर शाळा इथं राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आणि कोल्हापूर दक्षिणचे आमदार राजेश क्षीरसागर यांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांचं फूल देऊन स्वागत करण्यात आलं. विद्यार्थी हा राष्ट्रनिर्मितीचा पाया आहे, त्याला सक्षम, आत्मनिर्भर आणि सुसंस्कारित बनवण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचं यावेळी बोलताना आमदार क्षीरसागर यांनी सांगितलं. महानगरपालिका आणि जिल्हा परिषद शाळातील शैक्षणिक गुणवत्ता झपाट्यानं वाढत असून आज पालक खाजगी शाळांऐवजी अशा शाळांमध्ये प्रवेशासाठी उत्सुक आहेत. त्यामुळं विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षणासोबत मूलभूत सुविधा मिळाव्यात यासाठी जाधववाडी इथल्या प्रिन्स शिवाजी विद्या मंदिर ही शाळा त्यांनी दत्तक घेतल्याचं यावेळी जाहीर केलं. या शाळेच्या विकास कामांसाठी आमदार निधीतून दहा लाख रुपयांचा निधीही जाहीर करत मैदानाची सुरक्षा भिंत, दुसऱ्या मजल्यावर संरक्षक कठडा, दोन नवीन वर्गखोल्या, खो खो आणि कबड्डी मैदान तयार करण्याची घोषणा त्यांनी केली. याप्रसंगी आमदार क्षीरसागर यांनी शिक्षणासोबतच आरोग्य आणि स्वच्छतेकडेही प्रशासनानं लक्ष द्यावं, शालेय पोषण आहार दर्जेदार असावा, नियमित औषध फवारणी आणि आरोग्य शिबिरांचं आयोजन करावं अशा सूचना केल्या. कार्यक्रमाला माजी नगरसेवक राजसिंह शेळके, अमर क्षीरसागर, मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे, प्राथमिक शिक्षण समितीचे अधिकारी आर व्ही कांबळे, मुख्याध्यापक नितीन चौगुले, उपमुख्याध्यापिका खतीब तसंच स्थानिक पदाधिकारी आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.